अभिनेत्री क्रांती रेडकरने आजपर्यंत अनेक उत्तम भूमिका साकारत प्रेक्षकांचं मनोरंजन केलंय. क्रांतीचा अभिनय प्रेक्षकांना खूप आवडतो. तर क्रांती सोशल मीडियावर सुद्धा खूप ॲक्टिव्ह असते. ती नेहमी तिच्या दोन्ही लेकींचे फन टाइम व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करते. असाच एक व्हिडिओ क्रांतीने नुकताच सोशल मीडियावर शेअर केलाय. यात तिच्या दोन्ही लेकी त्यांच्या ड्रायव्हर काकांसोबत मस्ती करताना दिसतायत. पहा हा खास व्हिडिओ.
हे आमचे आहेत दुबेजी. ह्यांना हेअरबँड लावला आहे. का तुम्ही असं करताय? हा, ते बिचारे काही बोलत नाही म्हणून त्यांना आपला हेअरबँड वगैरे लावताय. काढ पटकन, काढ बाळा काढ. से सॉरी दुबेजी.
Sorry Dubeji.
हा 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 अभी हायवे लिलीचे.
It's okay बेटा.
आता आता हा मला लावतायत. काय वाटेल ते चालू आहे. हा, हे बघा माझा हेअरबँड झाला. Okay bye. हा, शी is missing जिजा आणि आता आम्ही जिजाला भेटणार आहोत.
तर मोठ्यांसोबत असं नाही वागायचं असं म्हणत क्रांतीने तिच्या मुलींना त्यांची माफीसुद्धा मागण्यास सांगितले. त्यामुळे या व्हिडिओतून क्रांती वेळोवेळी तिच्या मुलींवर संस्कार घडवताना सुद्धा पाहण्यास मिळते. क्रांतीच्या लेकींचे फन मुवमेंट्स तुम्हाला आवडतात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.